नमस्कार मंडळी, मी वर्षा महाजन माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आम्ही बाहेर जात आहोत फिरायला. तर कोकणातलंच एक छोटंसं ठिकाण आहे सावडाव म्हणून, सावडाव धबधबा. छोटासा धबधबा आहे पण वातावरण एवढं भारी आहे, तुम्ही पुढे बघू शकता, दाखवेन मी तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्किप करू नका व्हिडिओ. आणि त्याच्या आधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर वातावरण एवढं भारी झालेलं की खरंच बघू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण झालेलं आहे. आणि पावसाळ्यात तर हे वातावरण एकदम भारीच वाटतं आणि पावसाळ्यात फिरायला जाण्याची मजा काय वेगळीच राहते. त्याच्यासाठी आम्ही थोड्या वेळासाठी का होईना आपण फिरायला जाऊयात, कारण यांना संध्याकाळी मुंबईला जायचं होतं. आणि इथे आम्ही एंट्री केली होती. एंट्री करायच्या आधी थोडं पाणी वगैरे घेतलं आणि कुरकुरे घेतले आणि एंट्री करताना 20 रुपये घेतले त्यांनी आमच्याकडनं. त्याच्यानंतर आतमध्ये असं हा तो धबधबा आहे असं वाटत नाही की आतमध्ये काय असेल वगैरे, एकदम सुनसान आहे, जंगल आहे. तो जंगलात आतमध्ये आणि खूप जास्त गर्दी होती. तिकडे गेल्यावर समजलं की एवढी गर्दी आहे, नाही तर कोणीच दिसत नव्हतं रस्त्यामध्ये. आणि हे इथे काहीतरी काम चालू आहे, माझ्या मते धरण बांधण्याचं काम चालू आहे तिथे. आणि खूपच वातावरण एकदम भारी होतं तिथलं. थोडंसं पावसाचं वातावरण पण झालेलं आणि पाऊस येण्यातच होता पण पाऊस आला नाही, आम्ही येईपर्यंत पाऊस आला नाही. मध्येच आम्हाला पाऊस भेटलेला. इथे गेल्यावरती हे वातावरण एवढं भारी होतं ना की असं वाटत होतं इथून निघूच नाही, इथेच राहावं असं वाटत होतं. एवढं सुंदर हे बघू शकता. लाकडामध्ये कोरलेला आहे सावडाव धबधबा म्हणून. आणि इथे गेल्यावर एकदम भारी वाटलं आणि बघितल्यावर बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, खूप जास्त. आणि धबधब्यावर पण खूप गर्दी होते. आम्ही गेलो खाली पण व्हिडिओ वगैरे फोटोज वगैरे काढले आणि एन्जॉय केला. बाकी काही आम्ही पाण्यामध्ये उतरलो नाही कारण तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे. आणि म्हटलं माव पण सोबत होती, उगाच पाण्यात गेल्यावरती आधीच एक तर सर्दी झाली आहे आणि उगाच हे नको, त्रास नको म्हणून आम्ही काय पाण्यात उतरलो नाही. आणि गर्दी पण बघू शकता भरपूर होती आणि खूप जास्त आवाज वगैरे सगळ्यांचे आणि खूप जास्त एन्जॉय करत होती लोकं. मला पण वाटत होतं जावं पाण्यामध्ये, पण आम्ही तिथून लांबूनच बघितलं आणि व्हिडिओ वगैरे केले. थोडासा थांबलो आम्ही तिथे, एन्जॉय केलं आणि वरती आलो आम्ही तिथून. वरती पण खूप भारी होतं आणि तुम्हाला दाखवेन मी. आणि धबधबा बघू शकता एकदम भारी आहे. तिथलं वातावरणच एवढं भारी होतं. मला तर गेल्यापासून असं वाटत होतं तिथून येऊच नाही असं, पण तेवढा वेळ नव्हता थांबायला जास्त वेळ. आणि मस्त असं शूट करून घेतलं. गर्दी बघू शकता खूप जास्त आहे गर्दी, सगळेजण एन्जॉय करत होती. आम्ही व्हिडिओ वगैरे शूट केला.
बघू शकता वरती आलो आम्ही आणि वरून पण असं छान वाटत होतं आत खाली बघायला आणि छान असं पाणी वाहत होतं धबधब्याचं. एवढा मोठा धबधबा नाही पण खूप छान भारी वाटत होतं. आणि बाहेर आल्यावरती असं सगळं स्ट्रेस निघून जातो, सगळं टेन्शन वगैरे सगळं निघून जातं. आणि हे वरती ना थोडंसं पाणी वाहत होतं, तिथे आम्ही थोडंसं गेलो आणि पा पा म्हणजे दगड एवढे गुळगुळीत झालेले की असं वाटत होतं पडायला होईल, म्हणून आम्ही काही जास्त वेळ तिथे थांबलो नाही. तिथे पण लोक एन्जॉय करत होती. आणि बाहेर गेल्यावरती खरोखरच सगळं टेन्शन वगैरे सगळे विचार वगैरे निघून निघून जातात. आणि महिन्यातनं एकदा तरी फिरायला जावं असं तरी मला वाटतं, वेळात वेळ काढून, कारण आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला काय असं म्हणजे कुठे फिरायला जायला भेटत नाही, घरातली कामच संपत नाही, शाळेला सुट्टी नसते किंवा काय ऑफिसला सुट्टी नाही, कामावरती सुट्टी नाही, त्याच्यामुळे काय होतच नाही. त्याच्यानंतर आम्ही तिथून निघून आलो आणि हॉटेलवरती जेवायला थांबलो, कारण एवढी भूक लागली होती ना. आणि छान चित्र वगैरे होतं भिंतींवरती, एवढं भारी वाटत होतं ते चित्र कृष्णाची वगैरे. आणि इथे जेवण वगैरे छान पोटभर जेवण केलं, पनीर मसाला आणि कोल्हापुरी आणि नान. आणि त्याच्यानंतर येताना आम्ही ना ह्याच्यात गेलेलो बेकरीमध्ये, तर आईसाठी थोडंसं खाऊ घेऊयात म्हटलं आणि यशसाठी. तर इथे ना आईला हे म्हैसूर पाक आवडतं, त्याच्यासाठी ती म्हैसूर पाक घेतली. आणि गाडीला पण तहान लागली होती, त्याच्यासाठी पेट्रोल वगैरे टाकलं गाडीत आणि आम्ही यायला निघालो, कारण वेळ होत होता. यांची गाडी होती 5 वाजता. आम्ही जास्त वेळ घालवला नाही, लगेच गेलो तिथे, अर्धा तासच थांबलो असू आणि लगेच निघालो आम्ही, कारण वेळ नव्हता तेवढा. आणि यायला निघालो, येताना पण एवढं छान वातावरण झालेलं आणि पाऊस पण होता बारीक बारीक. आम्ही रेनकोट वगैरे घालून घेतलेला आणि खूपच छान वाटत होतं. असं वाटत होतं की असं फिरतच राहावं बाहेरच. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर.